नमस्कार, मी वैष्णवी, MCN NEWSच्या जालना बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत. जालन्यात घडलेल्या महत्त्वाच्या घडामोडींवर नजर टाकूयात.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the speed to care.
पाहूयात सविस्तर बातम्या. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कार्यालयामध्ये महत्त्वाची बैठक पार पडली आहे. या बैठकीला महायुतीचे पुढारी आणि कार्यकर्ते यांची उपस्थिती होती. आगामी होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची महत्त्वपूर्ण बैठक अकरा ऑक्टोबर रोजी रविवारी जिल्हाध्यक्ष अरविंदराव चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यालयामध्ये संपन्न झाली. यावेळी प्रमुख मान्यवर म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राज्य उपाध्यक्ष मधुकर आर्दड, माजी आमदार शिवाजीराव चोथे, प्रदेश सरचिटणीस रवींद्र तौर, जिल्हा कार्याध्यक्ष चंद्रकांत कारके, अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष शहा आलम खान, लक्ष्मणराव दळवी, जयमंगल जाधव, जिल्हा उपाध्यक्ष अण्णासाहेब चित्तेकर, महिला जिल्हाध्यक्ष मंगलाताई पाटील, धैर्यशील चव्हाण, नितीन जेथलिया, हर्षद बागवान, प्रभाकर घेवंदे, विठ्ठलराव बरकुले यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी अध्यक्षीय भाषणामध्ये जिल्हाध्यक्ष अरविंदराव चव्हाण म्हणाले की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये तुर्तास महायुतीचा विचार न करता स्वबळावर आपली तयारी ठेवावी, पक्ष संघटना वाढवावं आणि पक्ष मजबूत करावा. आपल्या पक्षांमध्ये तीन माजी आमदार आणि प्रशासकीय कामांचा दांडगा अनुभव असलेले मधुकरराव आर्दड, प्रदेश सरचिटणीस रवींद्र तौर, नितीन जेथलिया आणि धैर्यशील चव्हाण यांच्यासारख्या तरुणांची ताकद पक्षाला मिळालेली आहे. त्यामुळे निश्चितच आगामी होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकींमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला यश मिळणार आहे. यावेळी माजी आमदार शिवाजीराव चोथे, मधुकरराव आर्दड, रवींद्र तौर, शहामल खान यांच्यासह अनेक पदाधिकारी यांची महत्त्वपूर्ण भाषणे देखील झाली. यावेळी सर्व तालुक्यांचे तालुका अध्यक्ष आणि प्रमुख पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. यामध्ये शहर कार्याध्यक्ष मिर्झा अनवर बेग, शेख मेहमूद, युवती जिल्हाध्यक्ष शीतल बोराटे, ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष मयूर गाडेकर, कामगार आघाडीचे सतीश वाहुळे, सेवा दलाचे जिल्हाध्यक्ष पद्माकर हंडे, अमोल खरात, महिला शहराध्यक्ष रिंकल तायड, लक्ष्मणराव कंटुले, संगीता नागरगोजे, मनकर्णा डांगे, सतीश ढवळे, सुरेश सपाटे, कैलास केंधळे, बाबासाहेब घाडगे, दिलीप चव्हाण, प्रताप शिंदे, संदीप राठोड यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अनेक कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या संदर्भात पुढची दिशा आणि रणनीती राष्ट्रवादी काँग्रेस म्हणून जिल्ह्यात आपली काय असावी या संदर्भात जिल्ह्यातील प्रमुख नेते मंडळी जसे शिवाजीरावजी चोथे माजी आमदार, मधुकररावजी आर्दड माजी आयुक्त, रवींद्र तौर, जयमंगल जाधव, लक्ष्मणराव दळवी, अण्णासाहेब चितेकर, कारके, मंगलाताई पाटील अशा सर्वच एक साधारणतः सगळ्या प्रमुख लोक लोकांच्या उपस्थितीमध्ये साधक बाधक चर्चा गेली दोन अडीच तास या विषयावरती झाली. आणि मग या विषयावरती पुढच्या निवडणुकीच्या संदर्भात राष्ट्रवादीनं काय करावं असा विचार ज्यावेळेस समोर आला त्यावेळेस कार्यकर्त्यांनी, बहुसंख्य कार्यकर्त्याचं मत असं होतं की पक्ष वाढवण्याच्या दृष्टीनं राष्ट्रवादीनं आपलं चिन्ह घराघरात जाण्याच्या दृष्टीनं स्वबळावर लढलं लढावं. आणि याउपर पुन्हा त्यांनी तेच सांगितलं की याउपर नेते मंडळी जे ठरवतील, वरचं पक्षाचं धोरण जे असेल, अजितदादाचं असेल, जिल्ह्यामध्ये अर्जुन खोतकर, अरविंद चव्हाण आणि दानवे साहेब, नारायणरावजी कुचे साहेब असतील, या सगळ्यांनी मिळून जे ठरवलं जाईल ते आम्हाला मान्य राहील, अशा पद्धतीचंही धोरण शेवटी सगळ्यांनी स्वीकारलेलं आहे. आणि म्हणून येणाऱ्या निवडणुकीच्या संदर्भात तयारी करण्यासाठी दिनांक सोळा सतरा अठरापासून आम्ही जिल्हा दौरा करणार आहोत, संयुक्त सगळी नेते मंडळी जिल्ह्यातली. मग त्याच्यामध्ये शिवाजीराव चोथे असतील, जेथलियाजी असतील, मधुकरराव आर्दड साहेब असतील, सगळीच प्रमुख मंडळी जिल्ह्यात राष्ट्रवादीचा आज जे नेतृत्व करतायत जिल्हाभर, ही सर्व मंडळी या ठिकाणी सोबत असणार आहेत. आणि जिल्हाभर फिरून प्रत्येक ठिकाणी रोजचा दोन तालुके घेऊन एक पक्ष कार्यकर्त्याच्या रूट लेवलच्या कार्यकर्त्याचं काय मत आहे हे जाणून घेण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि हे जाणून घेतल्यानंतरच पुढची पक्षाची दिशा आणि रणनीती निश्चित होईल. आता फक्त त्याच्यावर साधक बाधक चर्चा झाली, काय करावं काय नाही याच्यावर चर्चा झाली, पण अजून रणनीती ही निश्चित झालेली नाही. ती ग्राउंड लेवलच्या कार्यकर्त्याशी चर्चा केल्यानंतरच मग त्याचं कॅल्क्युलेशन करून आम्ही निर्णय घेऊ. बाकी आमची इच्छा तर युती करण्याचीच आहे, महायुती आहे राज्यात, ती इथंही चालू राहावी अशीच इच्छा आहे.
मोठा भाऊ म्हणून भाजप, त्याच्यानंतर धाक मधला भाऊ म्हणून शिवसेना, यांनी जर आम्हाला सांभाळून घेण्याची किंवा आमच्याशी सन्मानजनक आम्हाला जागा देण्याचं प्र हे केलं तर निश्चित आम्ही स्वागत करून महायुतीत राहू, अन्यथा स्वबळाचा विचारसुद्धा आम्हाला करावा लागेल.
जिल्हा परिषदेच्या सत्तावन्न गटातील आरक्षण सोडत जाहीर झाली आहे. यामध्ये जिल्ह्यातील विविध समाजाच्या प्रतिनिधींच्या उपस्थितीमध्ये आणि जालना जिल्हाधिकारी आशिमा मित्तल यांनी हे आरक्षण सोडत जाहीर केलंय.
जालना जिल्ह्यातील सत्तावन्न जिल्हा परिषद गटांचं आरक्षण सोडत आज जालना जिल्हाधिकारी आशिमा मित्तल यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलं. यावेळी भोकरदन तालुक्यातील वालसावंगी हा प्रभाग ओबीसी महिलांसाठी सोडण्यात आलेला आहे. तर पारध बुद्रुकमध्ये ओबीसी पुरुष आरक्षण सोडत जाहीर झाली आहे. जळगाव सपकाळमध्ये एस टी महिला, अनवा ओपन महिला, वालसा वडाळा ओबीसी पुरुष, त्यासोबतच अव्हाना ओबीसी पुरुष अशी आरक्षण सोडत जाहीर करण्यात आली आहे. सोबतच सोयगाव देवी इथं ओपन महिला, नळणी बुद्रुक ओपन पुरुष, हसनाबाद ओबीसी पुरुष, चांदाई डोंगरी ओपन महिला, राजूर एस टी महिलांसाठी जाहीर करण्यात आलेली आहे. त्यासोबतच जाफराबाद तालुक्यातील वरुड बुद्रुक ओबीसी महिला, माहोरा ओबीसी महिला, जेवखेडा ठेग एस सी महिला, सिपोरा अंभोरा एस सी महिला, टेंभुर्णी ओबीसी पुरुष, अकोला देव ओबीसी पुरुष, तर बदनापूर तालुक्यातील दाभाडी ओपन महिला, बावणे पांगारी एस सी पुरुष, गेवराई बाजार ओबीसी महिला, शेलगाव एस सी पुरुष, त्यासोबतच रोशनगाव ओपन महिला, तसेच जालना तालुक्यातील वाघरळ जहागीर एस सी पुरुष, पीर कल्याण ओपन महिला, बोसपुरी ओपन पुरुष, सेवली एस टी पुरुष, नेर ओपन पुरुष, यासोबतच रामनगर ओपन महिला, देवमूर्ती ओबीसी महिला, रेवगाव एस सी महिला, भाटेपुरी ओपन पुरुष, मंठा तालुक्यातील तळणी इथं ओपन पुरुष, त्यासोबतच खोराड सावंगी इथं ओपन पुरुष, जयपूर ओपन पुरुष, हेलस ओपन पुरुष, गोसावी पांगरी ओपन महिला, केंधळी ओबीसी पुरुष, परतूर तालुक्यातील वाटूर हे ओपन पुरुष यांच्यासाठी राखीव ठेवण्यात आले. त्यासोबतच सातोना खुर्द ओपन महिला, पाटोदा ओबीसी महिला, अष्टी ओपन महिला, कोकाटे हातगाव ओपन महिला, घनसावंगी तालुक्यातील राणी उंचेगाव ओपन पुरुष, त्यासोबतच रांजणी ओपन पुरुष, गुरुपिंपरी ओपन पुरुष, मच्छिंद्रनाथ चिंचोली ओपन पुरुष, कुंभार पिंपळगाव ओपन महिला, अंतरवली टेंभी ओपन महिला, राजा टाकळी ओपन महिला, अंबड तालुक्यातील रोहिलागड ओबीसी महिला, पारनेर ओपन महिला, जामखेड ओबीसी पुरुष, ताड हातगाव ओपन पुरुष, धाकलगाव ओपन महिला, राष्ट्रपिंपळगाव ओपन पुरुष, गोंदी ओपन पुरुष, शहागड ओपन पुरुष अशा पद्धतीनं जालना जिल्ह्यामध्ये सत्तावन्न जिल्हा परिषद गटांची आरक्षण सोडत करण्यात आली आहे.
संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत दिव्यांग लाभार्थी यांचे शिबिर आयोजित करण्यात आलेलं असून लाभार्थ्यांनी उपस्थित राहण्याचं आवाहन
तहसीलदार छाया पवार यांनी केलंय. संजय गांधी निराधार योजनेतील दिव्यांग लाभार्थ्यांचे मासिक अर्थसहाय्य रुपये दीड हजार वरून आता दरमहा अडीच हजार रुपये करण्याचा शासन निर्णयाच्या अनुषंगानं जालना शहरातील दिव्यांग लाभार्थी यांची यादी तहसील कार्यालय जालना इथं नोटीसवर बोर्डवर अडकवण्यात आली आहे. तरी सदर यादीतील संबंधित लाभार्थी यांनी दिनांक चौदा दहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता तहसील कार्यालय जालना इथं आयोजित करण्यात आलेल्या शिबिरामध्ये ऑनलाईन दिव्यांग प्रमाणपत्र, युडीआयडी कार्ड, अद्ययावत आधार कार्ड आणि बँक पासबुक छायांकित प्रतिसह हजर राहावे असं आवाहन तहसीलदार जालना छाया पवार यांनी केलं आहे.
नमस्कार, सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा देते आणि या दिवाळीच्या निमित्ताने शासनानेही संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत जे दिव्यांग लाभार्थी होते त्यांना पंधराशे रुपये दरमहा मानधन मिळायचं. तर यानंतर ते दोन दीड हजाराऐवजी त्यांना अडीच हजार लाभ देण्यात येणार आहे. आणि त्यासाठी सर्वांना आव्हान करते की त्यांनी त्यां त्यांचं अपंग प्रमाणपत्र, दिव्यांग प्रमाणपत्र आणि यू आय डी नंबर त्यांचा जो असतो तो नंबर त्यांनी घेऊन यायचा आहे. त्याच्यासाठी तहसील कार्यालयात उद्या दिनांक तेरा चौदा रोजी चौदा दहा दोन हजार पंचवीस मंगळवार सकाळी अकरा वाजता तहसील कार्यालयात कॅम्प ठेवण्यात आलेला आहे. आणि तरी सर्व लाभार्थ्यांना मी विनंती करते की त्यांनी आपले प्रमाणपत्र आणि यू आय डी नंबर घेऊन तहसील कार्यालयात उपस्थित राहावे, जेणेकरून त्यांना अनुदान त्यांचं जे अनुदान आहे ते तात्काळ बँकेत जमा करणं शक्य होईल.
मेडिकल कॉलेजला चार वर्ष पूर्ण झाल्याशिवाय आणि चारशे विद्यार्थी संख्या असल्याशिवाय सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचा दर्जा मिळत नाही असं म्हणत आमदार अर्जुन खोतकर यांनी केलेल्या मागणीवर माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी टीका केली आहे. पाहूयात.
अ, सर, आमदार अर्जुनराव खोतकर यांनी नुकतीच भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ मंत्र्यांची, नेत्यांची भेट घेतली आहे. जालन्यात कॅन्सर हॉस्पिटल यासोबतच जिल्ह्याच्या विकासाच्या अनुषंगानं, पुलांच्या, रस्त्यांच्या अनुषंगानं त्यांना अनेक मागण्या केल्या आहेत. कॅन्सर हॉस्पिटलकडे कसं पाहताय, स्पेशली मेडिकल कॉलेज?
हे बघा, अं, त्यांनी मागणी केली, ठीक आहे, मी त्याला काही बोलत नाही, पण अं, त्याची पार्श्वभूमी असेल, सुपर स्पेशलिस्ट कोणतेही असेल, कॅन्सर रोग असेल, कोणतेही असेल, त्याला एमबीबीएस चार वर्ष ज्या मेडिकल कॉलेजच्या कंप्लीट होतात त्याच्यानंतर सुपर स्पेशलिस्ट भेटतात. आता सध्या दोनशे विद्यार्थीचं ऍडमिशन आहे त्यांच्याकडे. दोनशे विद्यार्थी झाल्यानंतर आता एम डीची मागणी आम्ही करतोय, दोन वर्षानंतर एम डी भेटतोय. मला एवढंच बोलायचं आहे मला की चार वर्षानंतर सुपर स्पेशलिस्ट भेटतात आणि दोन वर्षानंतर एम डी भेटतात. आणि मी हेच म्हणणार की अच्छा, त्यांनी मागितलं पण त्याला काही प्रोसिजर असतात, त्यांना कळलं पाहिजे, एवढं सांगतो तुम्हाला. आणि परवा त्यांनी I think Gadkari साहेबांना भेटले, उडान पूल अमका डमका तमका, ठीक आहे, व्हेरी गुड. पुन्हा पण जे रेल्वे स्टेशन खाली अंडर पास आहे तिथं थोडाही पाऊस झाला तर तो अंडरपास बंद होतो आणि तीस हजारपेक्षा जास्त लोकसंख्या तिकडे राहतात. त्यांना येण्या जाण्यात त्रास होतो त्याला बोलला पाहिजे की अंडरपासमध्ये काही मदत करा. नगरपालिकाचं काम अर्धा तासाने करतात, सेंट्रल रेल्वे, ते अशी गोष्टी बोलल्या पाहिजे, तेच बोलला पाहिजे. अशक्य ते बोलून सटाके मारण्यापेक्षा प्रॅक्टिकल बघितलं पाहिजे, बस एवढंच बोलणं मला.
जालना तालुक्यातील गोकुळवाडी इथं एका तरुणाने हवेत गोळीबार केल्याची घटना घडली आहे. या ठिकाणी झालेल्या भांडणामध्ये एका तरुणाला मारहाण करून गंभीर जखमी करण्यात आलेला आहे. या प्रकरणी तालुका जालना पोलीस ठाण्यामध्ये पाच जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जालना तालुक्यातील गोकुळवाडी इथं तीस सप्टेंबर रोजी रात्रीच्या सुमारास हवेत गोळीबार झाल्याची घटना घडली होती. या ठिकाणी अशोक भानुदास भोसले या फोटोग्राफरला गंभीररित्या मारहाण करून जखमी करण्यात आलं होतं. या हल्ल्यामध्ये सीसीटीव्ही फुटेज आता समोर आलेलं असून या सीसीटीव्ही फुटेजमध्ये एक तरुण हातात पिस्तल बाळगताना आढळून आला आहे. या प्रकरणात अशोक भानुदास भोसले यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार भारतीय न्याय संहिता एकशे एकोणनव्वद, एकशे एक्क्याण्णव, तीनशे चोवीस आणि एकशे पंधरा नुसार संशयित आरोपी शंकर अस्वले, अंगद धुमाळ, भीमा वाघमारे, लक्ष्मण गोरे आणि विशाल जाधव यांच्या विरोधात तालुका जालना पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या बातमीसह वेळ झाली आहे जालना बातमीपत्रात इथेच थांबण्याची. पाहत रहा MCN news. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna. Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा I C U, N I C U, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of hundred with stent boost cath lab.
Modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit C C U, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, चोवीस तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.
जालना शहर महानगरपालिका जालना यांच्यातर्फे जाहीर आवाहन. पावसाळ्याचे दिवस आले तरी आपल्याकडे होणारा पाणी पुरवठा स्वच्छ शुद्धीकरण करूनच करण्यात येतो. आपल्याकडे नळाला आलेले पाणी स्वच्छ भांड्यात, भांडे स्वच्छ धुवून झाकून ठेवावं. आपल्याला नळ आपल्या दारात, नालीत फुटलेला नसावा याबाबत काळजी घ्यावी. शहरात सध्या अधिकृत नळ कनेक्शन शोध मोहीम सुरू आहे. आपला नळ अधिकृत असेल तर आपणास अधिकृत नळ नियमित करण्यासाठी नोटीस आली असेल तर दंडाची रक्कम तात्काळ भरणा करावी. आपण दंडाची रक्कम न भरल्यास आपणावर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात येईल याची नोंद घ्यावी. महानगरपालिकेची कोणत्याही नागरिकावर गुन्हा दाखल करण्याची इच्छा नाही, मात्र आपण दंडाची रक्कम भरली नाही तर नाईलाजाने आपणावर गुन्हा दाखल करण्यात येईल याची आपण नोंद घ्यावी. याकरिता सर्व नागरिकांनी वरील बाबींचे तंतोतंत पालन करावे आणि महानगरपालिकेस सहकार्य करावे. जालना शहर महानगरपालिका जालना, प्रशासकीय इमारत, रेल्वे स्टेशन रोड, जुना जालना चार तीन तीन दोन शून्य तीन. कार्यालय संपर्क शून्य दोन चार आठ दोन दोन तीन शून्य तीन पाच शून्य. मालमत्ता कर विभाग, कर भरण्याकरिता उपलब्ध सुविधा क्यू आर कोडद्वारे ऑनलाईन पेमेंट, पीओएस मशीनद्वारे रोख रक्कम आणि धनादेश. एवढंच लक्षात घ्या, कर्तव्य विसरू नका. आजच मालमत्ता कर भरा. तुमचा कर तुमचं शहर स्वच्छ, सुंदर आणि सुरक्षित शहरासाठी योगदान द्या. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला.
कर्तव्य विसरू नका, आजच मालमत्ता कर भरा. तुमचा कर, तुमचं शहर स्वच्छ, सुंदर आणि सुरक्षित राहण्यासाठी योगदान द्या. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला. हक्क मिळवायचा तर जबाबदारीही स्वीकारा. आजच मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीत मोलाचा वाटा उचला. तुमचा एक छोटा निर्णय शहराच्या मोठ्या बदलाला दिशा देऊ शकतो. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीत मोलाचा वाटा उचला. हक्काची जाणीव असो, पण कर्तव्याची आठवणही हवी. मालमत्ता कर भरा आणि प्रगत शहर घडवा. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला. तुमचं योगदान म्हणजे शहराची प्रगती. आजच मालमत्ता कर भरा. स्वच्छता आणि सुविधा यांसाठी हातभार लावा. सौजन्य कर विभाग, जालना शहर महानगरपालिका, जालना.